नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, मी आज तुम्हाला घेऊन आलोय खामगाव तालुक्यातील गोंदनापूर येथे. मंडळी, हा गोंदनापूरचा गढीवजा किल्ला आहे. हा एक भुईकोट किल्ला असून नागपूरचे रघुजी राजे भोसले यांनी सन 1791मध्ये दिवाण वैद्य यांच्या देखरेखीखाली या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण केले. या ठिकाणी पूर्वी गढी होती. भोसले यांचे दिवाण कृष्णराव वैद्य यांच्याकडे या किल्ल्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. नागपूरवरून किल्ल्याचे काम पाहणे शक्य होत नसल्याने पिंपळगाव राजा परगण्याचे वतनदार मुरडाजी पाटील यांच्याकडे देखरेखीची जबाबदारी सोपवण्यात आली. इसवी सन 1942 साली या किल्ल्यात मोठी आग लागली होती. या आगीत त्यावेळी इथे वास्तव्य असलेल्या जानकी माता चिटणीस आणि त्यांच्या कुटुंबियाचा जळून मृत्यू झाला. यावेळी या किल्ल्यातील अनेक वास्तू जळून खाक झाल्या. या किल्ल्यामध्ये एकूण 52 खोल्या असल्याचे येथील काही लोक सांगतात. मात्र सर्वच खोल्या सध्या दिसत नाही. किल्ल्यात फिरताना अनेक भुयारी मार्ग दिसतात. हे मार्ग मातीमुळे सध्या बुजलेले आहेत. एका खोलीतून भुयारी मार्ग असून तो पिंपळगाव राजा येथील देवीच्या मंदिरात निघतो असे सांगण्यात येते. तर मित्रांनो, आपण हा किल्ला आणि भुयारी मार्ग आज पाहणार आहोत. मित्रांनो, या किल्ल्यातील लाकडी दरवाजा अजूनही शाबूत आहे. एवढ्या वर्षापासून हा दरवाजा आपण पाहू शकता. या दरवाजाला आतून बंद करण्यासाठी आपण जशी सिटकणी लावायचो तशी सिटकणी लावण्याची पद्धत आहे. एकदा का हा दरवाजा आतून बंद केला तर शत्रूंना या भुयारीवजा किल्ल्यामध्ये घुसता येणे शक्य नाही. तर इथून या किल्ल्याची खरी सुरुवात होते. आपण पाहू शकता.
इधर नहीं जाना काम के बाद।
हाँ?
ये यहाँ से
मित्रांनो, हे या किल्ल्यातील भुयार असून या किल्ल्यात आपण भुयार जाऊन पाहणार आहोत आतमध्ये की हे भुयार कसे आहे ते.
हाँ,
हाँ, आजा.
हो जाओ पीछे. हाँ, उधर. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता भुयार. याच्यामध्ये दोन खोल्या आहेत, एक त्या बाजूची आणि एक या बाजूची. तिकडनं पण दरवाजा आहे. तर मित्रांनो, या भुयाराच्या आतमध्ये या कड्या आहेत. बहुधा येथे कैद्यांना बांधून ठेवलं गेलं जात असावं आणि भुयाराच्या मधून बाहेर पाहण्यासाठी झरोखे सुद्धा आहे. फार पुरातन बांधकाम असून मित्रांनो, आपण पाहू शकता इथून बाहेर पडण्याचा रस्ता आहे. जय बेटा. मित्रांनो, ज्या 52 खोल्या होत्या त्या 52 खोल्याचा रस्ता हा बुजवण्यात आलेला असून आपण हे पाहू शकता. आणि आपण बाहेरचाच भाग सध्या पाहू शकतो, कारण 52 खोल्याचा पूर्णपणे भाग बुजवलेला आहे. 52 खोल्याच्या बाजूलाच, 52 खोल्याच्या रस्त्याच्या बाजूलाच एक आणखी एक खोली आहे आणि त्या खोलीमध्ये एक गुप्त विहीर आहे.
दर्शन कर.
मित्रांनो, गोंदनापूरचा हा किल्ला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला श्याम चितळे ब्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.